News zero four Maharashtra Marathi.
News zero four महाराष्ट्रामध्ये मी श्रवण पाटील. आज आम्ही गडकरी येथे आलेलो आहोत. गडकरी येथे आज महा महाविकास आघाडी यांच्याकडून धडक मोर्चा काढण्यात येत आहे आणि शिवसेना मनसे यांनी हा मोर्चा गडकरी रंगायतनपासून तर महानगरपालिकेपर्यंत काढण्यात आलेला आहे. तरी आज इथं हजारोच्या संख्येने मनसैनिक व शिवसैनिक यांनी हजेरी लावलेली आहे. त्याबद्दल आम्ही मोर्चाबद्दल शिवसैनिक व मनसैनिक यांना आम्ही काही प्रश्न विचारणार आहोत. तर आज आमच्यासोबत शिवसैनिक मनसैनिक आहेत. आज मोर्चा काढलेला आहे.
सर्वप्रथम मी आलेल्या सर्व मनसैनिकांचे आणि शिवसैनिकांचे इथे अभिनंदन करतोय की काही दिवसांपूर्वी सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय आमचे शिवसेना प्रमुख हे दोघे बंधू ज्या वेळेला मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले होते, अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये नवं चैतन्य निर्माण झालेलं होतं. आज आम्ही ठाण्यामध्ये आहोत. ठाण्यातील ज्या विविध समस्या आहेत, मग तुमची क्लस्टर योजना असेल, तुमच्या रस्त्याचा भ्रष्टाचार असेल, तुमची ट्रॅफिकची समस्या असेल, अनेक मुद्द्यांवरती आज शिवसैनिक मनसैनिक एकत्र आलेले आहेत आणि हे ज्या वेळेला दोन्ही बंधू एकत्र येतात अशा वेळेला ही काय ताकद आहे आज संपूर्ण ठाणेकर नाही महाराष्ट्र पाहतो.
जो भ्रष्टाचार चाललाय ठाणे महानगरपालिकेचा जो भ्रष्टाचार आहे, कारण एक उपायुक्त पंचवीस लाख रुपये घेताना ठाणे महानगरपालिकेचा वर्धापन दिन असताना पंचवीस लाख रुपये पण कॅबिनमध्ये घेतो संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान. ही जी भ्रष्टाचाराची जी कीड लागली, ही जर कीड संपवायची असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय उद्धवजी साहेबांचा पक्ष शिवसेना यांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता पाहिजे, तरच हा कारभार सुरू करेल. कारण महापालिकेचा वर्धापन दिन एकेचाळीसवा दिवशी, एकेचाळीसवा वर्धापन दिन महापालिकेचा, आणि त्याचा एक जबाबदार व्यक्ती भ्रष्टाचार करतो. सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे, पाण्याचं धरण नाहीये, रस्ते नाहीये, हा गटाराची परिस्थिती तशीच आहे, कचऱ्याची परिस्थिती तशीच आहे, महिला सुरक्षित नाहीये, कामं कुठली व्यवस्थित नाहीये. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव साहेबांचा पक्ष शिवसेना या लोकांना आज या ठिकाणी मोर्चा करण्याची गरज आहे.
त्यांनी जर विकास कामं केली असती ना तर कोणालाच रस्त्यावर उतरावं लागलं नसतं, परंतु त्यांनी विकास कामाच्या नावाखाली जो काही मलिदा खाल्लाय ना त्याचा परिपाक म्हणजे ठाण्या ठाण्यामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये रखडलेली कामं आहेत. आपण बघतोय अनेक ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर लोकांना पाणी पुरवठा होत नाही, अनेक विकास कामं रखडलेली आहेत. म्हणजे त्यांनी एकूण काय केलंय, एक ना धड भाराभर चिंध्या, त्याचा हा परिपाक आहे.
ठाण्यात जो आज वाहतुकीच्या मोठ्या समस्या आहे, खड्ड्यांच्या समस्या आहे,
हो मग आहेत ना. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या या रस्त्यांवर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी खड्डे आहेत. विकास कामं सुरू करतात परंतु अर्धवट ठेवून नवीन एक काम सुरू करतात. मेट्रोचं काम सुरू करतात, अर्धवट ठेवतात, पुन्हा ते तसंच राहतं रखडलेलं आहे. त्यामुळे एक घर पारावर तुंब्या अशी या ठाणे महानगरपालिकेची अवस्था झालेली आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिवशी ठाणे महानगरपालिका उपायुक्त अ, लाच घेताना रंगेहात पकडले गेले, त्याविषयी काय?
अतिशय लज्जास्पद असं आहे. मला असं वाटतं महानगरपालिकेमध्ये एखाद्या अधिकाऱ्याला रंगेहात पकडलं जाणं हे अतिशय लांछनास्पद आहे, कुठेही हे शोभावं नाहीये. आणि मला असं वाटतं की त्या अधिकाऱ्यावर इतकी एसीबी पण कारवाई करत नव्हती, हे किती वाईट आहे. आणि त्यासाठी मुंबईच्या एसीबीला इथे हा निर्णय घ्यावा लागला आणि त्याला पकडावं लागलं. खरोखर इकडे कोणाला चोर म्हणायचं? एसीबी चोर आहे, राष्ट्रवादी चोर आहे, इथले पालकमंत्री चोर आहे, इथले सत्ताधारी चोर आहे. चोर नक्की कोण आहे? महाराष्ट्र सरकार आहे.
आज तुम्ही प्र- सर्वप्रथम आधी बघा की हे वातावरण कसं भगवमय झालेलं आहे. आज इथे माणूस स्वतः जिद्दीने, स्वतः इच्छेने इथे आलेला आहे. इथे पाचशे हजार देऊन माणसं गोळा केलेली नाहीये. इथे सर्व सर्व माणसं जी आहेत ती स्वतःच्या इच्छेने आलेली आहेत. आणि आज तुम्ही बघाल, आज जो धडक आज जो धडक मोर्चा जो आहे, आज जो धडक मोर्चा जो चालू आहे, हा ठाण्याचा भ्रष्टाचार कसा आपण संपवावा ह्याच्या विरोधात आपण हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही बघितलं असाल की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये कशा प्रकारे ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. इथे साधं महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना पगार द्यायला पैसे नाहीयेत. इथे अं, उपायुक्त, आयुक्त अंडर टेबल कशा कशा प्रकारे लाच घेत आहेत हे तुम्हाला आता साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. गेल्या आता नवरात्रीमध्ये झालं. हा, आणि घोडबंदर तुम्ही अवस्था बघाल, घोडबंदरची तुम्ही अवस्था बघाल कशा प्रकारे झालेली आहे. तुम्ही सर्वसामान्य घर गोरगरिबांकडनं टॅक्स जमा करता, हा, आणि त्याच टॅक्समुळे तुम्ही ते सगळे पैसे खिशात घालता. हा, आज तुम्ही साठ साठ पासष्ट लाखाच्या गाड्या घेता. हा, तुम्ही आधी घोडबंदर सुधारावा. हा, मेट्रोचं काम अजून अपूर्ण आहे. तुम्ही फक्त नावाला ती फक्त मेट्रो चालू केली, त्या दिवशी तुम्ही दाखवली ती लाईव्ह एक्झाम्पल. हा, तुम्ही लोकांनी तुम्हाला निवड-
मी मराठीमध्ये पहिले सांगतो, ठाण्यामध्ये हे जे क- कारभार चालू आहे एकदम गढूळ कारभार, त्याला त्याला सुधारणा, त्याचा आळा टाकण्यासाठी जनता रस्त्यावरती उतरलेली आहे. गोल्डन गँगला संपवण्यासाठी जनता रस्त्यावरती उतरलेली आहे. महापालिकेचे जे मुजोर अधिकारी आहेत त्यांना संपवण्यासाठी जनता रस्त्यावरती उतरली आहे. कारण काय माहितीये का, तिथे जे पैसेवाले जे अनधिकृत काम करतात किंवा ते झोल झपाटचं काम करतात त्यांचं काम होतं. एक साधारण जनताचं काम कुठे होत नाहीये. तुम्ही मा-, इथे घोडबंदर रोडची अवस्था बघा, रस्त्यांची अवस्था बघा, हे गुंडगिर्दी बघा. ठाण्यामध्ये, ठाणा एक सुशिक्षित शहर होता, इथे इतकी गुंडगर्दी नाही होती. इतके इतका मोठा, इतका इतका मोठा गुंडगिरी चालू आहे, गुंड्यांचा राज ठाण्यामध्ये चालू आहे. आणि स्पेशली मी राबोडीचा पण सांगतो, राबोडीमध्ये जर कोण गेला महानगरपालिकेला, राबोडीमध्ये टॅक्स लावत नाहीये राबोडीच्या लोकांना. तिथे महापालिकामध्ये हे सांगण्यात येतो तिथे स्थानिक नगरसेवकांकडे जा, तर ते महापालिका स्थानिक नगरसेवकांची काय ज-, गुलाम आहे का? महानगरपालिकावाले कोण, कोणाच्या ब-, इशाऱ्यावरती काम करतात? राबोडीमध्ये, अ, घाणचा, घाण, घाणचा सामना प-, पसरलेला आहे. कोणा
News zero four Maharashtra Marathi.